नमस्कार. संध्याकाळी गडकरी रंगायतन इथे झालेल्या राड्यावरती स्वतःला नेत्या म्हणवून घेणारी बाई सुषमा अंधारे, उबाठा, तिने आम्हाला सांगायचं लायकी आहे का ग तुझी? हा, गल्लीच्या बाहेर कोण कुत्रं विचारतं का तुला? एक निवडणूक लढून दाखव. तुझे अगदी डिपॉझिट जप्त होईपर्यंत तुझी लायकी काढली होती तुझ्याकडच्याच लोकांनी, आणि तू आम्हाला सांगणार की आम्ही काय करतो आणि काय नाही करतो? तोंड खोललं ना तरी सुद्धा त्या औरंगजेबाच्या अवलादीप्रमाणे बोलतेस. तू शिकवू नकोस की संदीप देशपांडेंनी काय बोलायचं. त्यांच्या बरोबरी करा एवढी तुझी लायकी असती ना तर आता तू 10 पक्ष फिरली नसती. आणि दुसरा मुद्दा, तुझ्या लायकीप्रमाणे तुझ्या जिल्हाध्यक्षांनी तुझ्या कानाखाली आवाज काढला होता का तर पैसे मागते. काल एकनाथ शिंदे गटामध्ये गेलेल्या त्या चव्हाण का कोणीतरी बाई आहेत, त्या पण तर बोलल्या तू हप्ते घेतेस म्हणून. या अशा हप्तेखोर लायकीच्या बाईनी महाराष्ट्र सैनिकांवरती बोलू नये. जेव्हा आम्ही करतो ना तेव्हा समोरच्याची फाटून हातात येते, आणि आम्ही काय करतो हे आज कळलं. बांगड्या, शेण, नारळ हा तर फक्त ट्रेलर आहे. तू तुझ्या लायकीत राहिली नाही तर ह्याच्यापेक्षाही बदतर हालत होईल, हे लक्षात घे. कारण आमच्या अंगात अजूनही लाल रक्त आहे आणि ते आम्ही राडा घालून सिद्ध केलं. तुमच्यासारखं विकून रक्ताचा रंग हिरवा नाही केलाय. परत आमच्या नादाला लागायची गरज नाही, हे आता उबाठावाल्यांना कळलं असेल. ठाणा सोडून बाकी सगळ्या ठिकाणी ह्याचे प्रतिसाद उलटतीलच जर तुम्ही आत्ताच नाही सुधारलात तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.